नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज तुमच्यासमोर मी जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे वसंतराव व आशू. दारावरची बेल वाजली. वसंतरावांनी दार उघडले. समोर आशू उभी होती. आज ती जरा वेगळीच दिसत होती. साडी चापून चोपून नेसलेली. कधी नव्हते तो आज कॉलर असलेला ब्लाऊज तिने घातला होता. आणि गंमत म्हणजे तिने तिच्या भुवयाही कोरल्या होत्या. म्हणजे बहुतेक ती ब्युटी पार्लरला गेली असावी. रंगाने काळी असली तरी तिने थोडेसे पावडर लावले होते, त्यामुळे तिचा चेहरा थोडा थोडा गोरा दिसत होता. वसंतरावांनी दार उघडले आणि त्यांना पाहून ती हलकीशी हसली. अगदी गोड, एकदम मस्त स्माईल. वसंतराव क्षणभर स्तंभित होऊन तिच्याकडे बघतच राहिले, पण लगेचच सावरून त्यांनी तिला आत घेतले आणि ती आत येताच दार लावून टाकले. त्यांना राहवलेच नाही. त्यांनी पाठमोरे आशूचे खांदे पकडून तिचे तोंड आपल्याकडे वळवले आणि तिच्या ओठावर ओठ टेकून तिचे कचकचून चुंबन घेतले. सुरू झालं का तुमचं आल्या आल्या? लटक्या रागाने आशू म्हणाली. मग तू तर आल्या आल्याच मला खल्लास करून टाकलंस ना? वसंतराव तिला घट्ट मिठीत घेत म्हणाले. हां, तुम्हाला दुसरं काही सुचतच नाही. चला आता मला काम करू द्या. वसंतरावांना मागे ढकलत आशू स्वयंपाकघरात निघून गेली. मित्रांनो, कमरेच्या वर उघडे असलेले गोरेपान वसंतराव लुंगीचा फुगवटा दाबीत दाबीत तसेच पेपर घेऊन कोच्यावर बसले. ते पेपर चाळीत होते, परंतु फक्त निमित्त. त्यांचं पूर्ण लक्ष मात्र स्वयंपाकघरात चहा टाकीत असलेल्या आशूकडं होतं. आणि आशूसुद्धा डोळ्याच्या कोपऱ्यातून उघड्या शरीराकडे बघत होती. कुणाच्या? वसंतरावांच्या. आता असं बघितलं तर आशूचा आणि वसंतरावांचा हा दररोजचाच क्रम होता. दोघे पण ठरलेल्या एकदम नित्यनियमाच्या क्रमाप्रमाणे हेच काम करत राहायचे. आल्या आल्या वसंतरावांची प्राथमिकता प्राथमिक कामक्रीडा संपली की ती चहा टाकीत असे. आशू तिशीची रसरसीत व ठसठसीत बांध्याची विवाहित मुलगी होती. वसंतराव चाळीशीतले गृहस्थ होते. सकाळीच त्यांची बायको बँकेत कामाला जायची. लग्न होऊन पंधरा वर्ष झाली तरी त्यांना मूल बाळ नसल्यामुळे घरात दोघेच नवरा बायको राहत होते.
आणि दोघांची सेवा करण्यासाठी. आशू त्यांच्याकडे स्वयंपाकाच्या स्वयंपाकाला सकाळच्या स्वयंपाकाला बाकीच्या कामाधंद्याला यायची. ती सात वाजता आली की वसंतरावचा आणि त्यांच्या बायकोचा स्वयंपाक करीत होती व दोघांचे डब्बे भरून ठेवत होती. त्याआधी ती स्वतःसाठी आणि वसंतरावासाठी चहा आणि नाश्ता बनवत होती. चहा झाला तसा आशूने चहा झाला असं वसंतरावांना सांगितलं व त्यांचा चहा ओट्यावर ठेवून ती स्वतःचा कप घेऊन खालीच जमिनीवर चहा घेण्यासाठी बसली. आता असं पण जर बघितलं तर घरकामाला असलेल्या बाया किंवा महिला खालीच बसतात, मालकासोबत खुर्चीवर किंवा सोफ्यावर त्या बसत नसतात. मग वसंतराव पेपर बाजूला ठेवून लुंगीतल्या त्यांच्या त्या हत्याराला चोळीत स्वयंपाकघरात गेले. त्यांनी फडताळावरचा बिस्किटाचा डब्बा काढला. एका हातात डब्बा आणि दुसऱ्या हातात चहाचा कप धरत ते आशूच्या शेजारीच येऊन ते सुद्धा तिच्या जवळ अगदी तिला खेटून खाली बसले. त्यांनी एक बिस्किट डब्यातून काढले आणि आशू पुढे धरले. नग मला, आशू मानेला झटका देत बोलली. अगं घे की, असं म्हणत वसंतरावांनी बिस्किट आपल्या चहात बुडवलं आणि आशूच्या ओठावर हलकं टेकीत तोंडात ढकललं. आशूनं थोडं मुरकत मुरकत ते तोंडात घेतलं. मग लगेच वसंतराव काही मागे पडणाऱ्यापैकी नव्हते. त्यांनी लगेच पुढची तोप डागली. ते लगेच म्हणाले, काय आजकाल तू खूपच चिकनी दिसतेस रार. ती लगेच म्हणाली, चला काहीतरीच काय. मग वसंतराव म्हणाले, अगं खरंच ग, खरंच म्हणतोय मी, असं म्हणत वसंतरावांनी तिच्या कमरेत हात घालून तिला हलकेच आपल्याकडे खेचलं आणि तिला चक्क मांडीवर बसवलं. नको ना, वेळ जातो, आशू वसंतरावांना दूर ढकलण्याचा प्रयत्न करीत म्हणाली. पण तिला काही उत्तर देण्याऐवजी वसंतरावांनी तिला मांडीवर नीट घेत तिचे तोंड आपल्या हातात घेतले. ते तिला थोडं अंजारू गोंजारू लागले आणि तिच्या तोंडातली जीभ आपल्या ओठात घेतली व तिची जीभ ते चोखू लागले. काही वेळ तिच्या जिभेचा यथेच्छ आस्वाद घेतले घेऊन झाल्यावर त्यांनी आपली जीभ तिच्या तोंडात सरकवली व तिचे दोन्ही ओठ आपल्या ओठात घेतले. आता काय, दोघांची पण खूप मजा, दोघांना पण भरपूर मजा येऊ लागली होती. मग तिची जीभ ते चोखू लागले. काही वेळ तिच्या जिभेचा त्यांनी भरपूर आस्वाद घेतला. आपली जीभ त्यांनी तिच्या तोंडात घातली. बराच वेळ हाच कार्यक्रम चालू होता. कधी असं तर कधी तसं. दोघांमध्ये काय कामक्रीडा चालू होती, काय खेळ चालू होता हे दोघांना पण माहीत होते. आता बघा, इथपर्यंत तर ठीक होतं, पण पुढं काय झालं बघा. आशू त्यांच्या मिठीतून सुटण्यासाठी धडपडू लागली.
वसंतरावांनी तिला घट्ट मिठीत धरल्यामुळे तिला हालचाल करता येईना झाली होती आणि तिचं तोंडसुद्धा बंद झाल्यामुळे तिला काही बोलतासुद्धा येईना झाले होते. या दरम्यान वसंतरावांनी तिच्या ब्लाऊजचे बटन केव्हा खोलले हे तिला कळालेच नाही. वसंतरावांचा एक हात तिच्या कमरेभोवती घट्ट आवळून वसंत वसंतराव तिची दोन टंच कबुतरं आळीपाळीनं कुस्करू लागले. तसे तिच्या तोंडातून सू सू असा आवाज येऊ लागला. काय करावं तिला काही समजत नव्हतं, परंतु तीसुद्धा खूप मस्त मजेला येऊ लागली होती. तिचा श्वाससुद्धा जोरात चालू लागला होता. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. वसंतरावांनी तिच्या तोंडातले आपले ओठ हलकेच काढून ते तिच्या हनुवटीवरून गळ्यावर आणले आणि छातीचा वरचा भाग ओठांनी टिपत टिपत ते हलकेच तिच्या त्या काळ्या मनुक्यांकडे वळले. तिच्या बॉलचा गोल परिसर हलकेच आपल्या जिभेने चाटून त्यांनी तिचे जे गोळे होते, त्या गोळ्याचे जे बोंडसं होते ते स्वतःच्या तोंडात धरले व हलके हलके ते तिचे गोळे चोखू लागले. त्या मनुक्यांना चोखत असताना, ते मनुके खात असताना, चावत असताना त्यांना खूप मजा येत होती. इकडे आशूच्या दोन मांड्यामध्ये सुद्धा कळ येत होती. तिच्या त्या फटीतून रस भरभरून वाहू लागला होता. वसंतरावांनी आळीपाळीने तिचे दोन्ही मनुके चोखत चोखत तिच्या अंगातला ब्लाऊज पूर्ण काढून दूर फेकला. तिच्या त्या गोळ्याच्या जो वरचा अग्रभाग होता त्याला वसंतरावांनी जीभ लावली. त्याच्यामुळं तिची खालची फट ओली होऊ लागली होती. तशी आता आशूचे पाय जमिनीवर घासले जाऊ लागले. तिलासुद्धा आता कंट्रोल होणं शक्य नव्हतं. ती खूपच तापली होती. सर्व काही ओलं झाल्यामुळं आणखीन तिची साडीसुद्धा एकदम मांड्यापर्यंत वर सरकली. आता मात्र आशूचे दोन्ही हात वसंतरावाच्या गळ्यात होते. तिची कंबर आता आपोआपच मागे पुढे होऊ लागली. काय करावं आणि काय नाही तिला काही समजत नव्हतं. तिचे डोळे एकदम बेधुंद झाले होते. तिचा श्वास एकदम जोरजोरात होऊ लागला. तसे वसंतरावसुद्धा खूपच तापले. त्यांनी मांड्यापर्यंत असलेली साडी वर केली आणि तिची चड्डी खसकन खाली खेचली. या गडबडीत आशू जमिनीवरच आड आडवी झाली. तिची साडी पूर्ण वर जाऊन तिच्या मांड्या उघड्या पडल्या. दोन मांड्याच्या मधला केसाळ स्वर्ग पाहून वसंतराव अधिकच चेकाळले. त्यांनी झटकन आपले तोंड त्या स्वर्गात खुपसले आणि तिथला स्वर्गीय आनंद ते घेऊ लागले. ते स्वर्गीय अमृत प्राशन करण्यास प्रारंभ केला त्यांनी. आता आता चक्क आशू विव्हळू लागली. तिने आपले पाय गुडघ्यात मोडून वर केले आणि ती वसंतरावाचे डोके दोन मांड्याच्या मध्ये दाबू लागली. आता तिलासुद्धा खूपच मजा येऊ लागली होती. तिलासुद्धा तेच पाहिजे होतं. वसंतराव तिच्यावर अगदी तुटून पडले. मग वसंतरावांनी तिच्या त्या फटीतला काम कामधोष जो होता तो दातात धरला आणि ते तो चो चावू लागले. त्याच्याशी सोबत ते खेळू लागले. तशी आशू हलकेसे किंचाळू लागली. त्याचवेळी वसंतरावांच्या हाती आशूच्या परकरची नाडी लागली आणि त्याने ती खचकन खेचली. तशी आशूच्या शरीरावरचे वस्त्र दूर होऊन तिचा रसरशीत आणि कमनीय काळा देह जमिनीवर पाय फाकवलेल्या अवस्थेत उघडा पडला. वसंतराव तर खूपच तापले होते. या झटापटीमध्ये वसंतरावांची लुंगीही सुटली. मित्रांनो, कथा खूपच रोचक मोडवर येऊन थांबली आहे. पुढं काय घडलं हे माहीत करून घेण्यासाठी कथेच्या पुढील भागाला नक्की विजिट करा. बाय बाय मित्रांनो.